नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लवकरच शाळा सुरू होणार आहेत आणि आईचे लगबग आता सुरू झालेली आहे. मुलांना बॅगा आहेत की नाही, tiffin आहेत की नाही, बॉटल आहेत की नाही, आणि जेव्हा शाळा सुरू होते त्यावेळेस सगळ्यात मोठा प्रश्न असतो, रोज रोज मुलांना डब्यासाठी करायचं तरी काय. तर आजपासून आपण सुरू करतोय tiffin series. यामध्ये मी तुम्हाला वेगवेगळे आणि पौष्टिक पदार्थ दाखवणार आहे. करायलाही सोपे असतील आणि मुलांनाही आवडतील आणि त्याचबरोबर ते पदार्थ पौष्टिकसुद्धा असतील. तर आज सुद्धा आपण असाच एक चटपटीत मुलांच्या आवडीचा आणि पौष्टिक पदार्थ पाहणार आहे. त्यातून मुलांना भरपूर प्रमाणामध्ये पौष्टिक घटक मिळतील. आजकाल मुलांना पोळी भाजी खायचं म्हटलं की नको वाटतं, तर अशा पद्धतीने ज्या पद्धतीने मुलांच्या पोटामध्ये भाज्या जातील त्याचबरोबर चपाती जाईल आणि त्याचबरोबर डाळीसुद्धा जातील अशा रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. मस्त आणि सोप्या रेसिपी असतील. पूर्ण रेसिपी पहा, पूर्ण सिरीज पहा, कशा वाटतात ते कमेंट करून मला नक्की सांगा. जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर इथून पुढे जेवढ्या tiffin रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे त्याची सुद्धा पुढे पुढे जाणाऱ्या रेसिपीच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे, तुम्ही प्रत्येक रेसिपी पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण tiffin साठी जो नाश्त्याचा पदार्थ करतो त्यासाठी प्रथम आपण साहित्य पाहूया. तर इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा टोमॅटो, एक कांदा, दोन हिरव्या मिरच्या, थोडंसं तेल लागणार आहे, बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धी वाटी मुगाची डाळ भिजवून घेतलेली आहे, अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, जिरं, तीळ, चवीनुसार मीठ आणि अगदी थोडासा खायचा सोडा घेतलेला आहे. तर प्रथम आपण याचं बॅटर तयार करून घेऊया. प्रथम एक बाउल घ्यायचा, यामध्ये आपण हे तांदळाचं पीठ घालून घेऊयात आणि त्याचबरोबर भिजवून घेतलेली मुगाची डाळ. लहान मुलांसाठी मुगाची डाळ खूप पौष्टिक असते, त्यासाठी इथे मी मुगाच्या डाळीचा वापर करते आहे. तुमच्या मुलांना जी डाळ आवडते त्याचा सुद्धा तुम्ही करू शकता. आणि इथे मी अर्ध टोमॅटो, एक कांदा आणि चवीनुसार किंवा मुलांच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये हिरवी मिरची घालू शकता. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात, चवीनुसार मीठ घालूयात. हिरवी मिरची यामध्ये मी तुकडे करून घातलेले आहे. मुलांना जर तुकडे आवडत नसतील तर तुम्ही अगदी थोडंसं बारीक ठेचा करून घातला तरी सुद्धा चालेल. यामध्ये अर्धी वाटी दही घालूयात.
आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सुरुवातीला हे बॅटर मिक्स करून घ्या. दह्यामध्ये जेवढं हे ओलसर होईल नंतर बाकीचं यामध्ये पाणी घालून आपल्याला याचे एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटर आपल्याला खूप घट्ट करायचं नाही, मीडियम कन्सिस्टन्सी याची ठेवायची आहे. तुम्हाला जर तांदळाचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही या ठिकाणी रवा वापरला तरी सुद्धा चालेल. मुलांना जे आवडतं ते तुम्ही डब्यासाठी बनवू शकता. कारण मुलांना जर हे पीठ आवडलं नाही तर मुले अजिबात डबा खाणार नाहीत. त्यासाठी जे मुलांना आवडतं त्यानुसार तुम्ही बनवू शकता किंवा तुम्ही रव्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालेल. तुम्हाला तीन ऑप्शन देते मी, तांदळाचं पीठ, रवा किंवा गव्हाचं पीठ यापैकी कोणतंही पीठ तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता याचं मस्त असं बॅटर तयार झाले, तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी. खूप आपल्याला पातळ करायचं नाही किंवा खूप घट्ट सुद्धा करायचं नाही. तर आता आपल्याला याचे छोटे छोटे पॅनकेक्स करून घ्यायचे आहेत, पण त्या अगोदर आपल्याला हे बॅटर थोडा वेळ भिजवून घ्यावं लागेल. तर आता हे बॅटर आपण पंधरा ते वीस मिनिटे भिजवून घेऊयात. झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनिटे हे बॅटर मी छान भिजवून घेतलंय आणि बऱ्यापैकी हे घट्ट झालेलं आहे, छान मस्त भिजलेलं आहे. तर यामध्ये अगदी चमचाभर पाणी घालायचं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून तुम्ही यामध्ये पाणी घाला. आता यामध्ये घालूयात चिमूटभर खायचा सोडा किंवा तुम्ही इनो वापरला तरी सुद्धा चालेल. मी अर्धा टीस्पून एवढा सोडा घातलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता इथे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मुलांसाठी तुम्ही जो पदार्थ बनवताय तो कोणत्या भांड्यामध्ये बनवताय, तर त्यातून मुलांना सुद्धा पौष्टिक घटक मिळाले पाहिजेत. मुलांच्या शरीराला हानिकारक अशी भांडी तुम्ही मुलांसाठी वापरू नका. तर इथे मी तुम्हाला सांगेन की शक्यतो लोखंडी पॅन, कढई किंवा तवा याचा वापर करायचा नसेल तर डायरेक्ट स्टीलचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे पदार्थ मुलांसाठी करू शकता किंवा तुमच्याकडे पितळेची कढई असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. शक्यतो हँडिलियम किंवा नेरलेपचं भांडं मुलांच्या tiffin साठी किंवा मुलांना जो तुम्ही पदार्थ करताय त्यासाठी वापरू नका, तर ते हानिकारक ठरू शकतं. म्हणून मी इथे तुम्हाला एक सल्ला देईन की शक्यतो मुलांना लोखंडी तव्यामध्ये किंवा पॅनमध्ये तुम्ही पदार्थ करून घाला, त्यातून मुलांना भरपूर प्रमाणामध्ये लोह मिळतं आणि हे मुलांच्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. तर तुमच्याकडे जे कढई किंवा तवा असेल ते तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे पॅन होता तो मी घेतलेला आहे. यामध्ये मी जवळजवळ दोन ते अडीच चमचे तेल घातलेलं आहे. तर कमी तेलामध्ये आपल्याला हे हा पदार्थ करून घ्यायचा आहे. तर यामध्ये आता प्रथम आपण जिरं घालूयात.
थोडासा हा पॅन फिरवून तेल सर्व बाजूने असं पसरवून घ्यायचं आणि गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरती आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर इथे मी तीन ठिकाणी असं थोडं थोडं जिरं घालते, कारण आपल्याला यामध्ये तीन हे पॅनकेक बसणार आहेत, त्यामुळे यामध्ये तीन ठिकाणी थोडं जिरं, थोडेसे तीळ आणि यामध्ये मी कढीपत्ता घालते. तुम्हाला हवं असेल तर कढीपत्ता तुम्ही बारीक चिरून घातला तरीही चालेल. आता याच्यावरती आपल्याला हे बॅटर घालायचं आहे. मस्त. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि एकदम बारीक गॅसवरती आपल्याला हे मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. एक पाच मिनिटे झाली याच्यावरती झाकण ठेवून एकदम मस्त असं हे वाफवून घेतलंय आणि आता आपण पलटून घेऊयात. मस्त तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा खरपूस रंग आलेला आहे. हा लोखंडी तवा आहे, पॅन आहे, त्यामुळे थोडंसं खाली चिकटू शकतं, पण काही हरकत नाही. थोडासा अट्टहास केला तरच मुलांना काहीतरी पौष्टिक खायला मिळेल. तर आता आपण दुसऱ्या बाजूनी सुद्धा असंच खरपूस हे भाजून घेऊयात. दोन्ही बाजूनी मस्त असे खरपूस भाजले गेलेले आहेत, एकदम मस्त आणि खमंग असा वास येतोय. तर आपण हे काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपण बाकीच्या पिठाचे सुद्धा करून घेऊयात. करायला सोपे, चटपटीत आणि मुलांच्या आवडीचे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक असा हा tiffin चा पदार्थ आपला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय, पाहता क्षणी मुलं खायला बसतील असा हा पदार्थ होतो. यामध्ये आपण मुगाची डाळ घातली, त्यामुळे आणखीनच पौष्टिक असा हा नाश्त्याचा पदार्थ तयार झालेला आहे. तर tiffin साठी असे वेगवेगळे आणि मस्त पदार्थ मी इथून पुढे तुम्हाला दाखवणार आहे, नक्की पहा. तर tiffin मध्ये काय काय घालायचं आणि कसं घालायचं ते सुद्धा मी आज तुम्हाला दाखवणार आहे. tiffin मध्ये सुरुवातीला आपण हे छोटे छोटे ही हे पॅनकेक सारखे छोटे छोटे मी केलेत, कारण tiffin मध्ये सहज बसतात म्हणून अशा पद्धतीने छोटे छोटे करायचे, म्हणजे मुलांना सुद्धा खाताना अगदी व्यवस्थित खाता येतील असे हे मस्त असे छोटेसे पौष्टिक पॅनकेक तयार झालेले आहेत. बाजूला मस्त असा टोमॅटो सॉस किंवा तुम्ही याबरोबर खोबऱ्याची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी दिली तरी सुद्धा एकदम मस्त असा चवीला लागतो. तर याबरोबर तुम्ही कांदा आणि टोमॅटो देऊ शकता. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. तर हा आपला tiffin चा पदार्थ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्हाला जर हा पदार्थ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.